प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने हाय सेक्युरिटी नंबर प्लेटबाबत काढलेली निविदा रद्द करून संबंधितांची चौकशी करून नंबर प्लेटच्या किमतीत कमी करण्याबाबत माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी, पुणे विभाग यांना निवेदन देण्यात आले.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष. हाय सेक्युरिटी नंबर प्लेटच्या बाबतीत आज पुणे RTO येथे अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं, जेणेकरून निवेदनाचा विषय असा होता की हाय सेक्युरिटी नंबर प्लेट आज 2019च्या पूर्वी जे बसवण्याचं शासनाने परिपत्रक काढलेलं आहे आणि दरपत्रकसुद्धा काढलेलं आहे. इतर राज्यांच्या तुलनेत इतर राज्यामध्ये गोवा असेल किंवा इतर राज्यामध्ये 155, 160 रुपयाला जर नंबर प्लेट पडत असेल तर महाराष्ट्र राज्यात जे आहे ते तुम्ही 450 आणि GST 18% हे आकारण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याने तुमचं काय घोडं मारलेलं आहे का? इतर राज्याप्रमाणेच आम्हाला सुद्धा 150 आणि 160 रुपयामध्ये नंबर प्लेट द्यावी अशी RTO अधिकारी संबंधित मुख्यमंत्री असतील, परिवहन मंत्री यांना आम्ही निवेदनाद्वारे मागणी करण्यात आलेली आहे. आणि जेणेकरून यामागचे निवडणुकीपूर्वी, निवडणुकीच्या ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार व्हायचा होता त्याच्या आधीच ही निविदा का काढण्यात आली? याच्यामध्ये जे कोणी परिवहन अधिकारी असतील, संबंधित अधिकारी, याच्यामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. संबंधित अधिकाऱ्यांना फौजदारी गुन्हे दाखल करणे फार गरजेचं आहे. संबंधित अधिकाऱ्याची चौकशी करणं फार गरजेचं आहे. जर निवडणुकीपूर्वीच मंत्रिमंडळाचा विस्तार न होता जर तुम्ही निविदा काढत असाल, 500-600 करोड रुपयाची निविदा आणि त्याच्यातून 1,500 करोड रुपये जर तुम्हाला मिळत असेल तर याच्यामध्ये व्हाईट कॉलरचा भ्रष्टाचार नाही का? जनसामान्यांच्या खिशाला कात्री लावत नाही का तुम्ही? या सगळ्या गोष्टीची चौकशी मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यांनी केली पाहिजे. आणि जेणेकरून इतर राज्यामध्ये जर तुम्ही 160 आणि 155 रुपयाला जर नंबर प्लेट देत असाल तर महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा तुम्ही 160 आणि 155 नंबर प्लेट द्यायला पाहिजे. आम्ही महाराष्ट्राने कुणाचं घोडं मारलेलं आहे का? महाराष्ट्रातील जनसामान्य लोकांनी कुणाचं घोडं मारलं आहे? असा प्रश्न मी माननीय मुख्यमंत्र्यांना विचारत आहोत. 8 दिवसात जर जेणेकरून या गोष्टीची शहानिशा नाही झाली तर 8 दिवसानंतर आदरणीय बच्चूभाऊ यांच्या उपस्थितीत परिवहन कार्यालय पुणे येथे फार मोठ्या प्रमाणात अचानकपणे आम्ही आंदोलन करू. धन्यवाद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.